हा पुण्यातला सील करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यातला जो कोरोनाग्रस्तांचा आकडा आहे तो सातत्यानं वाढत चालला आहे, जी राज्यासाठी एक मोठी चिंतेची बाब आहे. उदय जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. उदय, आज दिवसभरात एकशे वीस रुग्णांची भर पडलेली आहे, पण विशेष करून चिंता जी आहे ती जास्त मुंबई आणि पुण्याबद्दलच दिसते, कारण या ठिकाणी आता पन्नास पेक्षा जास्त रुग्ण समोर यायला लागले.
अगदी बरोबर आहे विलास. तुझं आपण बघतो की गेले दोन तीन दिवसांचे जर आकडे बघितले तर प्रत्येक प्रत्येक दिवशी चाळीस पन्नास साठ या वेगाने रुग्णांची संख्या जी आहे पॉझिटिव्ह वाढत चाललेली आहे. त्यामुळे आकडा देखील फुगत चाललेला आहे. आता पाचशेच्या वरती मुंबईमध्ये संख्या झालेली आहे, तशीच काहीशी अवस्था पुण्यामध्ये देखील आहे. या दोन शहरामध्ये सर्वाधिक कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण जे आहेत ते आढळून आलेले आहेत. त्यामुळे चिंता व्यक्त केली जात आहे. मात्र अजूनही राज्य सरकारकडनं किंवा आरोग्य विभागाकडनं हा समाज संसर्ग सुरू झाल्याचं अजूनही स्पष्टपणे सांगितलेलं नाही आहे. मात्र त्या मार्गावरती आपण आहोत. मात्र अद्याप समाज संसर्ग सुरू झालेला नाही आहे. त्यामुळे अजूनही जेवढी नियंत्रणात आहे परिस्थिती तेवढी नियंत्रणात ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वसामान्य नागरिकांची साथ ही शंभर टक्के अत्यंत महत्त्वाची आहे, कारण त्यांच्या खबरदारीच्या उपाययोजनेवरतीच आणि त्यांच्या जागरूकतेवरतीच हे संकट आपण टाळू शकतो. ज्या वेगाने आता रुग्ण वाढत चाललेले आहेत त्यामध्ये रुग्णांची पुन्हा साखळी क्रॉस चेक करत असताना अनेक वेळा ह्याच गोष्टी उघड चाललेल्या आहेत की लॉकडाऊनच्या वेळेला सुद्धा अनेक जे नागरिक आहेत ते बिनदिक्त संचारबंदीचं उल्लंघन करून बाहेर फिरत होते आणि बाहेर फिरत असताना ते सस्पेक्टेड म्हणजे ज्या ठिकाणी कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आहेत अशा ठिकाणी ते संपर्कात आलेले आणि त्या संपर्क असलेल्या ठिकाणीच त्यांची लागण झालेली आहे आणि त्यामुळे ही साखळी जी आहे ती हळूहळू वाढत आहे.
उदय, याच याच अनुषंगानं तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. जर अशा परिस्थितीत लॉकडाऊनच्या काळात सुद्धा संसर्ग झाला हे जर समोर येत असेल तर मग आता येणाऱ्या काही दिवसात, अर्ध्या टप्प्यावर आपण पोहोचलोय, येणाऱ्या काही दिवसात लॉकडाऊनचे जे नियम आहेत ते अधिक कठोर होऊ शकतात, लॉकडाऊन अधिक कठोर होऊ शकतं.
अगदी बरोबर आहे विलास. लॉकडाऊन अजून कठोर होऊ शकतं, निर्बंध अजून कठोर होऊ शकतात, कारण त्याशिवाय आता पर्याय उरलेला नाही आहे. ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की एकवीस दिवसांचा लॉकडाऊन असेल, म्हणजे चौदा एप्रिलपर्यंत हा लॉकडाऊन असेल. मात्र रुग्णांची संख्या पाहता हा लॉकडाऊन आता वाढवण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे. तो देखील मुंबई आणि पुण्यासारख्या शहरांमध्ये, इतर ग्रामीण महाराष्ट्रामध्ये जे अजूनही कोणी कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण सापडलेला नसेल तिथे काहीशी लॉकडाऊनमधून शिथिलता येऊ शकते. मात्र मुंबई, पुणे, नागपूर सारख्या शहरांमध्ये लॉकडाऊन हा पुढे वाढवावाच लागणार. ही संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत लॉकडाऊन हा ठेवावाच लागणार. त्यासाठी राज्य सरकार आणि प्रशासनाने देखील पूर्ण तयारी केलेली आहे. मात्र याची अधिकृत घोषणा अजून झालेली नाही आहे, ती होऊ शकते. मात्र तत्पूर्वी सर्वसामान्य नागरिकांच्या हातामध्ये आहे हा लॉकडाऊन. आपल्याला लवकरात लवकर जर उठवायचा असेल तर सर्व नागरिकांनी, सरकारने, राज्य सरकारने, आरोग्य विभागाने सांगितलेल्या सर्व सूचनांचं काटेकोरपणे पालन करणं आणि खबरदारी शंभर टक्के घेणं हे नागरिकांच्या हातामध्ये, तेच आता त्यांनी घेतलं पाहिजे.
वारंवार नागरिकांना विनंती केली जात आहे. मात्र काही नागरिकांकडनं चुका घडतायत, त्या चुका अत्यंत महाग ठरू शकतात सर्व समाजासाठी.
खरंय खरंय, एक चूक सुद्धा अशा टप्प्यावर महागात पडू शकते.
विलास.
तेव्हा आपण सगळ्यांनी नियमांचं पालन करा, लॉकडाऊनचं पालन करा, घरात राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा जी परिस्थिती राज्यात मुंबईत आहे तीच परिस्थिती देशात सुद्धा आहे. देशात सुद्धा कोरोनाचे रुग्ण आता झपाट्यानं वाढत आहेत आणि देशातला आकडा चार हजारांच्या पार गेलेला आहे. देशात एकूण कोरोनाग्रस्तांची संख्या चार हजार दोनशे एक्क्याऐंशी झाली आहे. जवळपास तीनशे एकोणीस रुग्ण बरे झालेत, ही त्यातल्या त्या समाधानाची बाब आहे. पण मृतांचा आकडा एकशे अकरावर पोहोचलाय. गेल्या चोवीस तासात सातशे चार नवे कोरोनाग्रस्त समोर आलेले आहेत. त्यामुळे हा जो आकडा देशाचा आहे तो सुद्धा आपण बघतोय तो कधी शंभरापासून सातशे पर्यंत गेला हे कळलं सुद्धा नाहीये. गेल्या चोवीस तासात आणखीन एक चिंतेची बाब म्हणजे अठ्ठावीस जणांचा मृत्यू झालाय. गेल्या चोवीस तासातला हा आकडा आहे. चोवीस तासात अठ्ठावीस जणांचा मृत्यू म्हणजे जवळपास तासाला एक जणाचा देशभरामध्ये मृत्यू होतोय हे समोर येत आहे. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, कुठले असे प्रदेश आहेत ज्या प्रदेशामध्ये कोरोनाचा जास्त फैलाव झालेला आहे, देशासाठी तो भाग, तो प्रदेश अत्यंत चिंताजनक ठरतोय?
भारतामध्ये जर बघितलं देश पातळीवरती तर या घडीला महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, केरळ, तामिळनाडू यासारखी जी राज्य आहेत या राज्यांमध्ये रुग्णांची संख्या वाढलेली आहे. सोबतच हरियाणा, राजस्थान या राज्यामध्ये तर नवीन रुग्ण पाहायला मिळत आहे.
हम्म
दिल्लीमध्ये जर बघितलं आपण तर दिल्लीमध्ये रुग्णांची संख्या हे दुपटीनं वाढत आहे.
हम्म
ज्या पद्धतीनं जवळपास जी माहिती आलेली आहे की तबलिगीच्या या कार्यक्रमानंतर जे झपाट्याने रुग्ण वाढायला लागले त्याचा सर्व परिणाम दिल्ली आणि या पाच ते सहा राज्यात झालेले आहे.
हम्म
तबलिगी जमातचे जे अनुयायी आहे हे साधारणतः चौदा राज्यांमध्ये त्यांचा प्रवास झाल्याची माहिती पुढे आलेली आहे.
बर
त्यामुळे जवळपास पंचवीस हजारापेक्षा जास्त लोकांना क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे.
हां
पण या घडीला हे महत्त्वाचं आहे की गेल्या पाच दिवसामध्ये जो आकडा दररोज वाढत आहे रुग्णांचा आणि गेल्या चोवीस तासामध्ये जर बघितलं तर उल्लेख आपण केला सातशे चार रुग्ण, हे रुग्ण आता वेग याचा वाढलेला आहे. प्रथमतः पन्नास होते, नंतर शंभर होते, दीडशे झाले, दीडशे नंतर सरळ तीनशे, तीनशे नंतर पाचशे आणि पाचशे नंतर सातशे. आता हा रुग्णांचा वेग गेल्या सहा दिवसात ज्या वेगाने वाढत आहे त्यामुळे आता अजूनही धोकादायक परिस्थिती आहे. त्यामुळे उद्या जेव्हा मंत्रिगटाची बैठक होईल त्या संदर्भात काहीतरी निर्णय होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
प्रशांत, मला त्याच अनुषंगानं तुम्हाला विचारायचंय, त्याच अनुषंगानं विचारायचंय, जसं महाराष्ट्रात आपण सगळेजण म्हणतोय देशातलं लॉकडाऊनची जी संपण्याची वेळ आहे, तारीख आहे ती जवळ येते आणि दुसऱ्या बाजूला बघतोय की आपण रुग्णांची संख्या, मृतांची संख्या वाढत चालली आहे.
आजही केंद्रीय मंत्री
काय केंद्र सरकार विचार करताय, मोदी काय विचार करतायत लॉकडाऊनच्या संदर्भात?
ज्या पद्धतीनं आम्हाला सूत्रांची माहिती आहे की ज्या राज्यांमध्ये आणि खास करून ज्या जिल्ह्यांमध्ये कोरोना रुग्णांची जास्त संख्या जास्त आहे अशा राज्यातील आणि अशा जिल्ह्यातील लॉकडाऊन हा वाढणार वाढवण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. चौदा तारखेला हा लॉकडाऊन उठेल अशी शक्यता नाही आहे. देशातील बासष्ट असे जिल्हे आहेत जिथे ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त जिथं टक्क्या टक्केवारी आहे रुग्णांची आणि तिथे हा लॉकडाऊन कंटिन्यू राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्याशिवाय दोनशे देशातील जे दोनशे एकतीस जिल्हे आहेत त्यामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये कमी जास्त प्रमाणात रुग्ण आहेत, तिथेही टप्प्याटप्प्याने लॉकडाऊन उचलण्याची शक्यता आहे. वाहतुकीच्या संदर्भातला याने परिवहन सुरू करायचं की नाही, परिवहन इन the sense railway, त्यानंतर विमान आणि बसेस या संदर्भातला अजूनही अंतिम निर्णय होत नाहीये.
हम्म
त्यामुळे वाहतुकीच्या संदर्भातलाही निर्णय चौदा तारखेपर्यंत प्रलंबित राहील. चौदा तारखेनंतरही शक्यता कमीच आहे अशा प्रकारची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे असं म्हणावं लागेल की देशातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये साधारणतः ज्या जिल्ह्यांमध्ये कोरोना रुग्णांची संख्या जास्त आहे त्या जिल्ह्यात लॉकडाऊन कंटिन्यू राहील असं स्पष्टपणे म्हणता येईल.
होय होय धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा देशात